पंजाब किंग्सच्या विजयाने हे तीन संघ झाले दोन हजार पंचवीसच्या I P एलमधून बाहेर. तर मुंबई इंडियन्ससाठी ही धोक्याची घंटा वाजलेली आहे. मुंबई इंडियन्स ही टॉप टूमध्ये पंजाबच्या विजयाने टॉप टूचे मुंबई इंडियन्सचे टेन्शन वाढलेले आहे. तर मुंबई इंडियन्सला अजून आणखी टॉप टूमध्ये जायचे असेल, राहिलेल्या सामन्यापैकी किती सामने जिंकावे लागतील आणि कोणाविरुद्ध मुंबईचे सामने होणार आहेत आणि कोणते सामने मुंबई इंडियन्ससाठी महत्त्वाचे असणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल पंजाब किंग्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला आणि लखनौ सुपर जायंट्सच्याही आशा त्यांनी थोडक्यात संपुष्टात आणलेल्या आहेत टॉप चारमधून आणि मुंबई इंडियन्सचेही टॉप टूचे समीकरण थोडक्यात त्यांनी संपवले आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम सध्या तिसऱ्या क्रमांकावरती आहे, पंजाब किंग्स सध्या दुसऱ्या क्रमांकावरती आहे, रॉयल चॅलेंजर्स सोळा पॉईंटसह पहिल्या क्रमांकावरती आहे, पंजाबचे पंधरा पॉईंट आहेत, मुंबईचे चौदा पॉईंट आहेत आणि गुजरातचेही चौदा पॉईंट आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सचे अकरा सामने झाले आहेत, अकरा सामन्यामध्ये त्यांचे दहा पॉईंट आहेत. तर त्यांचे सामने राहिले आहेत अजून तीन. तर तिन्ही सामन्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सला तीन सामन्यामध्ये तिन्ही सामन्यामध्ये विजय मिळवावा लागेल, तर लखनौ सुपर जायंट्सची टीम फोरमध्ये जाऊ शकते. तर त्यांना टॉप चारसाठी क्वालिफाय करायचे असेल तर त्यांना राहिलेल्या तिन्ही सामन्यामध्ये तीन सामने जिंकायचे आहेत. Chennai super Kings, Rajasthan Royals I P एलमधून बाहेर झालेले आहेत आणि सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांची सेम स्थिती आहे, त्यांना सर्व सामने जिंकावे लागतील. तर कोलकाता नाईट रायडर्सचीही सर्व सामने त्यांनाही जिंकावे लागतील. दिल्ली कॅपिटलचे अजून चार सामने शिल्लक आहेत, चार सामन्यापैकी फक्त त्यांना दोन सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जागा मिळवायची असेल तर त्यांचे सामने राहिले आहेत गुजरात टायटन्स विरुद्ध एक त्यांचा सामना त्यांचा सामना राहिलेला आहे, पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा एक सामना राहिलेला आहे आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांचा एक सामना राहिलेला आहे. हे तिन्ही संघ टॉप चारच्या शर्यतीमध्ये आहेत. हे हे तिन्ही संघ टॉप टूच्या देखील शर्यतीमध्ये आहेत. तर या तिन्ही संघाला पराभूत करावे लागेल. या तिन्ही संघाला पराभूत केले तर मुंबई इंडियन्सचे पॉईंट वाढतील आणि त्यांचे पॉईंट कमी होतील, तर मुंबई इंडियन्सला याचा फायदा होणार आहे. मुंबई इंडियन्सला पंजाब किंग्स विरुद्ध आणि गुजरात टायटन्स विरुद्ध तर कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवावा लागेल. त्यांचा त्या दोन्ही टीमामध्ये एकाही टीमविरुद्ध पराभव झाला तर ते टॉप टूच्या शर्यतीमधून बाहेर होतील. तर असे असणार आहे टॉप टू टॉप फोरचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये जाईल का आणि लखनौ सुपर जायंट्स अजूनही क्वालिफाय करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.